शंभर एकशे दहा बी तीस चाळीस रुपये याचा बावन्न पन्नास रुपये याचं वासट रुपये याचा तर वाहतळ पंचाहत्तर रुपये एकशे नऐंशी रुपये डबल चार

एकान बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न रुपये छप्पन सत्तान अठ्ठावन्न रुपये एकसष्ट साठ रुपये डबल त्याचे नाव वीज तीस चाळीस पन्नास रुपये एकान बावन्न पंचावन्न रुपये छप्पन अठ्ठावन साठ रुपये एकसष्ट रुपये एकसष्ट सत्तर रुपये एक डबल कर

एकशे बावीस पंचवीस रुपये एक बत्तीस पत्तीस चाळीस रुपये पन्नास रुपये एकमेक एकशे एक बावन पंचावन्न रुपये छप्पन अठ्ठावन्न साठ रुपये एकसठ बासष्टशे दहा चाळीस पन्नास रुपये एकान बावन पंचावन्न साठ रुपये एकसठ बासष्ट पासष्ट सत्तर रुपये एका बहात्तर पंचाहत्तर रुपये शहात्तर ऐंशी रुपये एक्याऐंशी ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी रुपये एकशे पंच्याऐंशी रुपये शंभर रुपये एकशे दहा वीस तीस चाळीस रुपये एका बेचाळीस पंचाळीस पन्नास रुपये एका बावन पंचावन्न साठ रुपये एकसष्ट सत्तर रुपये एका बहात्तर रुपये एकशे पंचाहत्तर रुपये शंभर एक रुपये एकशे दहा वीस तीस चाळीस रुपये अठ्ठावीस पन्नास रुपये एका बावन्न रुपये त्रेपन्न चौपन्न पंचावन्न रुपये छप्पन अच्छा साठ रुपये एकसठ बासठ रुपये एकसठ पासठ रुपये